नागरी वस्तीत आलेल्या बिबट्याला पकडण्यासाठी धाडस दाखवणाऱ्या पोलीस अंमलदार कृष्णा पाटील यांना 15,000 रुपये आणि प्रशस्तीपत्र देण्यात आलं. तर पोलीस निरीक्षक संतोष डोके, हवालदार चंद्रशेखर लंबे, शिपाई सरदार दिंडे, इंद्रजित भोसले, अरुण कारंडे यांना 20,000 रुपयांचं बक्षीस आणि प्रशस्तीपत्र देऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी या कर्मचाऱ्यांची पाठ थोपटली. या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शौर्य पदकानं गौरवलं जावं यासाठी शिफारस करणार असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं.
मंगळवारी सकाळी Kolhapur आतील ताराबाई पार्कसारख्या भर वस्तीत एक बिबट्या आला. त्यामुळे एकच खळबळ उडाली. अशावेळी शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्यासह कृष्णा पाटील, चंद्रशेखर लंबे, सरदार दिंडे, इंद्रजित भोसले, अरुण कारंडे हे पोलीस कर्मचारी ताबडतोब घटनास्थळी पोहोचले. जमावावर नियंत्रण ठेवत बिबट्याला जेरबंद करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्याचवेळी बिबट्यानं अंमलदार कृष्णा पाटील यांच्यावर झडप घातली. केवळ काठीच्या साह्यानं त्यांनी बिबट्याला रोखण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर काही वेळातच बिबट्याला पकडण्यात यश आलं. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी धैर्य दाखवलेल्या त्या पोलीस कर्मचाऱ्यांचा सन्मान केला.
आमची चर्चा चालू आहे. जे काही असेल त्यांच्या प्रपोजल डीजी इन्सिग्नियासाठी पुढे आम्ही नक्की पाठवणार आहे आणि नुसतं पाठवणार नाही, त्यांचा पाठपुरावा पण करणार आहे. तर चालू आहे आमचं जे CCTV तपासणी चालू आहे. जसे आम्ही दुसरे गुन्हेमध्ये बॅक ट्रेस करतो की कुठून आलेला आहे, तर तसाच एक पद्धतीची आमची टीम जी आहे, शाहूपुरी डिटेक्शनची टीम आहे, ते कॅमेरा ट्रेसिंग चालू.
पोलीस अंमलदार कृष्णा पाटील यांचा सपत्नीक सत्कार करून त्यांना रोख 15,000 रुपये आणि प्रशस्तीपत्र देण्यात आलं. तर पोलीस निरीक्षक संतोष डोके आणि अन्य कर्मचाऱ्यांना 20,000चं बक्षीस आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. अंमलदार कृष्णा पाटील यांना टायगर पोलीस असं संबोधल्यानं अनेकांनी त्यांचं कौतुक केलंय. यावेळी गृह पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत, उपाधीक्षक प्रिया पाटील यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.